हाय हॅलो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत करते मी ज्योती, ज्योती सुरोसे फॅशन डिझायनर या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आपल्या मैत्रिणींना जास्त नुसतेच कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ पाहायला आवडत आवडत नाहीत, म्हणजे बोर होतात, म्हणतात की सारखं सारखं तेच तेच. तर मग म्हटलं तुम्हाला शिकायचं पण आहे आणि त्याचबरोबर माझी लाईफ कशी आहे, जसं मी काम करते दिवसभरामध्ये आणि जसं कुठे कसा वेळ काढते, वेळ कसा क घालवते, तर ते मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की आपलं काम कशा पद्धतीने केलं पाहिजे, मनामधून आणि मनापासून तर कसं काम करायचं आहे, तर तेच आज आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ ना कंटिन्यू करा, स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काम करायचं आहे आणि कंटाळा येतोय तर मग कसा करायचं काम तर ते सुद्धा कळेल. तर चला, खूप सारे ब्लाऊज पडलेले होते, तर त्याचं काही आज कटिंग आणि स्टिचिंगचं सुद्धा काम करायचं आहे. आणि सोबतच इथं पहा अशा पद्धतीने टी व्ही वगैरे लावून घेतला आहे. तर टी व्ही कसा दिसतोय तुम्हाला? हां, तर मी तर घेतलं आहे तर टी व्ही लावून आणि इथं सिरियल वगैरे चालू आहे. तर कोणती सिरियल आहे मी काही एवढं मन लावून पाहत नाही, कारण कामातच मन असतं सगळं, फक्त एक लावून द्यायचं जस्ट म्हणजे करमणूक म्हणून आणि चालू ठेवायचं आपलं काम. तर मग अशा पद्धतीने कामही छान होतं आणि सिरियलही पाहत पाहत म्हणजे थोडंसं पाहूनही थोडंसं छानही वाटतं. तर अशा पद्धतीने मी काम करत असते. मग कधीतरी मूड नसेल कामाचा किंवा असं तर
तर चला इथं पहा, आता मी घेतलेलं आहे कोणकोणतं ब्लाऊज कटिंगला घ्यायचे आहेत ना ते पाहत होते. पण नाही ना बऱ्यापैकी अस्तर आणून ठेवलेले होते, पण आता जे काही दोन चार दिवसामध्ये नवीन साड्या वगैरे आलेल्या होत्या ना, म्हटलं त्या घेऊन टाकावा, जेणेकरून पटापट कामं होतील. आता बऱ्याचशा साड्या आहेत, पण मला ज्या ज्या द्यायच्या असतात ना त्याच मी घेत असते, जेणेकरून अर्जंट द्यायचं असेल किंवा चार दिवसामध्ये ज्यांनी कुणी आपल्याला पहिल्यांदा दिलं असेल त्यांचे त्यांचे मी आता फॉल वगैरे अस्तर क काढण्यासाठी, साडीचे फॉल आणण्यासाठी, साडीचा थोडासा नॉर्मल कटचा तुकडा किंवा साडीचा ब्लाऊज पीस वगैरे असे कट करून घेत असते, जेणेकरून काय होतं कधीही पटकन बाहेर जायचं असेल तर आपल्याकडं अन ब्लाऊज पीस कट केलेले असले पटकन घ्यायचे, पिशवीत टाकायचे आणि घेऊन जायचे, जेणेकरून कधी येताना जाताना आपण अस्तर वगैरे आपले काही जे काही एक्स्ट्राचे बिझनेसचे कामाचे ब्लाऊजचे विषयी आपले जे काही कामाचे सामान असतं ना ते आपण पटकन घेऊन येऊ शकतो. अशा पद्धतीने काम करायचं असतं. कारण काय होतं मग ते सुद्धा जाता येता मला काही भा काही घरातलं सामान बाकीचं आणून आण द्यायला चालले आणायला चालले तर मग मा मी काही एक्स्ट्राचं काही चला हो जाता जाता मग दुकान लागलं तर जे शॉप लागतं ना अस्तर वगैरे आण आणण्याचं तर तिथून आण येणार आहेत का तुम्ही विचारत असते. मग ते म्हटले हा की मग ते पण मला ब्लाऊजचे अस्तर, ब्लाऊज, साड्यांचे फॉल वगैरे काही एक्स्ट्राचं सामान, दोरे, हुक वगैरे जे काही संपलेलं असेल ते मला घेऊन देतात, म्हणजे आणून देतात, येता येता घेऊन पण येतात. सो मग माझे काम पण सोपे होतात आणि बाहेर जाण्याचा वेळही थोडासा वाचतो. आणि जेणेकरून खरंच खूपच म्हणजे खूप जास्त सामान आणायचं असेल आणि माझी गरज असेल तिथं तर मी ती स्वतःसुद्धा जाते किंवा बाहेर कुठं काही आणण्यासाठी गेल जा जा किंवा तुमच्या घरातले काही सामान वगैरे आणायचं असेल किंवा मला काही हे करायचं असेल तर मग अशा पद्धतीने मग मी येता येता घेऊन येते किंवा माझी मैत्रीण असते ती पण जाता येता मला आणून पण देते. आणि तिचे काही थोडेफार ब्लाऊज असतात ना तर तिला जास्त नाही होत, तर तिची कंबर वगैरे दुखते ना, तर त्यासाठी तीसुद्धा ब्लाऊज माझ्याकडं स्टिच करायला देते. मग ज्या शक्यतो मी पण जास्त नाही घेत तिच्याकडनं, कारण मलासुद्धा भरपूर सारं माझं काम असतं. पण आता मैत्रीण म्हटल्यानंतर थोडी हेल्प तर करायलाच पाहिजे. ती पण मला अस्तर वगैरे बरेच काही सामान आपल्या ब्लाऊजचं स्टिचिंग कटिंगचं, ड्रेसचे अस्तर, ब्लाऊजचे अस्तर, बाकीचे बऱ्याचशा गोष्टी मला ती आणून देते. तर मग चला मग आपण पण तिला थोडंफार मदत, मग ती म्हणत असते तुझं बाहेर जाण्याच्या वेळाच्या तेवढ्या टाईममध्ये माझं एक दोन ब्लाऊज माझे तू शिवून देऊ शकतेस, तर मग मी देत असते. तर मग आम्ही दोघे असं पद्धतीने ॲडजस्ट करत असतो किंवा मला कुठं अर्ज कुणाचा अर्जंट द्यायचा असेल तर मी तिच्याकडे देते थोडंफार, मग ती पण हेल्प करते मला. अशा पद्धतीने आम्ही हेल्प करत असतो. चला मग ह्या अशा पद्धतीने जर आपल्या मैत्रिणी असतील तर खरंच खूप छान वाटतं आणि आपण एकमेकींना सपोर्टही करू शकतो. तर अशी एक मैत्रीण आहे माझ्याजवळ राहते ती. तर इथं पहा आता मी इथं साडी काढलेली आहे, बाटिकमध्ये आहे ही साडी आणि ही साडीचं ना खूप जास्त ट्रेंड चाललेलं होतं मध्ये आणि आता हिने होलसेलमधून आणलेले आहे माझ्या एका कस्टमरनी. मी तिथं तुम्हाला प्राईस दाखवत होते पण प्राईज उलटं सुलटं होतं आहे कारण मी फ्रंट कॅमेराने शूट करत होते त्यासाठी मला वाटतं प्रा प्राईस थोडं उलटं होतं होतं. तर मग मी दाखवायचं मग असंच उलटं करून पाहिलं पण कुठूनच सरळ दिसत नव्हतं. म्हटलं जाऊ द्या कधीतरी बॅ बॅक कॅमेराने पण तुम्हाला दाखवेल. तर सेलमधल्या साड्या होत्या, तीन चार साड्या आणल्या होत्या एकाच ताईंनी, एकाच कस्टमरने. तर त्यांचे ब्लाऊज पीस कट करून अस्तर आणण्यासाठी द्यायचे होते आणि फॉलसुद्धा द्यायचे होते. सो जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कधीही घरामध्ये सामान येऊन पडलेलं असलं की आपण पटकन कॉल आला किंवा म्हटले की आम्हाला लागतं आहे अर्जंट, तर आपण पटकन घेऊ शकतो. त्या हिशोबाने मी अगोदरच तयारी करून ठेवत असते. अगोदरचं डेलीचं तर नंबरप्रमाणे काम असतं माझं, पण ज्यावेळेस खरंच अर्जंट त्यांना गरज आहे, कुठे जायचं आहे वगैरे, तर मग पटकन आपण देऊ पण शकतो. तर इथं पहा मग पटापट आता तर साड्या ना जेवढ्या उकलतात ना तेवढ्या घड्या घा उकलतात तर फटकन, पण घड्या घालायच्या म्हटलं ना तर खूप वेळ लागतो आणि मला ना त्याचाच खूप कंटाळा येतो. आणि पण काय करणार, काम आहे आता, हे रोजचं काम आहे, त्यासाठी आपल्याला तर करायलाच लागतं आहे. आणि कधी कधी मूड नसेल ना तर मग हे काम खूप छान वाटतं की फक्त ब्लाऊज पीस कापा आणि साड्यांच्या घड्या घाला, साड्यांचे छोटे छोटे एकदम शेवटचे कट काढून घ्या, जेणेकरून अस्तरला वगैरे किंवा कुठे साडीमध्ये कोस वगैरे असेल तर कमी किंवा जास्त असते ते व्यवस्थित सरळ करून घ्या. अस्तर आणण्यासाठी ब्लाऊज गोळा करून आपले जे काही साचलेले असतात ते देण्यासाठी ठेवा, फॉलचे तुकडे आणण्यासाठी ठेवा, कोणतं सामान संपलं आहे, कोणतं बाकी आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी ना मला मग ज्यावेळेस कटिंग आणि स्टिचिंगचा कंटाळा आला ना तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप जास्त इंटरेस्ट येतो, जेणेकरून आपल्याकडं भरपूर सारं काम आहे मग हे पण दिसतं आणि मग आपण पाहतो की बाबा चला भरपूर काम आहे, कंटाळा नाही केला पाहिजे, हे एक मनाला कुठेतरी वाटतं आणि कामाला परत चांगल्या पद्धतीने सुरुवात होते. तर बघा मी फॉल कोणता वापरते ना, मी सगळ्याच मैत्रिणी विचारत होत्या, तर मी सुरभीचा फॉल वापरते, मी तुम्हाला दाखवलाच. आणि कधीतरी नाहीच मिळाला सुरभीमध्ये आपला जो कलर सेट पाहिजे ते, तर मग आपण दुसरा पण आणतो, महालक्ष्मीचा, पल्लवीचा, तर मग काय विलाज नसतो, घ्यावाच लागतो. आणि खूप छान पद्धतीचा आहे सुरभीचा फॉल. कधी कधी तर तुम्ही अर्जंट असेल आणि तुम्ही नाही धुतला तसाच लावला तरी पण छान होतो. आणि मग मी तेच मी तुम्हाला फॉल परत एकदा दाखवते बघा. आता इथं पण उलटं दिसतंय, आता कुठून सर सुरुवात करू तेच कळत नाही आहे, कारण फ्रंट कॅमेऱ्याने उलटं दिसतं दिसतं, आपण जे काही आपले नाव असतात ना ते उलटे दिसतात, हा असं असतं काहीतरी. तर इथं पहा सुरभीचा आहे, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने सुद्धा एखाद दिवशी दाखवेल. आणि खूप छान छान फॉल असतात हे, थोडासे म्हणजे एक दोन रुपयांनी महाग मिळतात पण छान आहेत. चला क्वालिटी आणि ते पण छान आहे, कारण मी बरेच वर्ष झालं हेच फॉल वापरते. आणि तुम्ही ह्याच्यानंतर अजून एक दोन फॉल आहेत ते चांगल्या अजून पण क्वालिटीचे, तर आणि अजून ह्याच्या खालचे सुद्धा लो क्वालिटीचे सुद्धा आहेत. जसे तुम्हाला आवडतील तसे तुमच्या शिलाई प्राईजनुसार तुम्ही वापरू शकता. पण इथं माझी शिलाई ही जास्त असते आणि साड्या माझ्या कंटिन्यू पिकोफॉलला असतात आणि मला कस्टमरला एकदम चांगलंच द्यायला आवडतं, त्यासाठी मी सामान प्रोडक्ट आपलं सगळं प्रत्येक प्रोडक्ट आणि सामान, दोरे, हुक वगैरे सगळंच मी खूप छान पद्धतीने आणि चांगल्या प कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं वापरत असते. सो अशा पद्धतीने बघा तुम्ही आता हे अस्तरसुद्धा मी सुरभीचे आहेत, ते सुद्धा तुम्हाला उलटं दिसत असेल तर अस्तरसुद्धा सुरभीचे खूप चांगले असतात. आणि तुम्हाला वाटत असेल की कापून तर कापूनसुद्धा अस्तर मीटरवरती मिळतात ना. तर मग बघा आताही बाकीचं तुम्हाला दाखवलं, बाकीचं सगळं व्यवस्थित ठेवून दिलं आहे. आणि आता मी घेतलेला आहे कटिंगसाठी ब्लाऊज, कारण एक ब्लाऊज मला अर्जंटली द्यायचा होता आणि मग ते कटिंग करायला घेतलं आहे मी. आता हा ब्लाऊज अगोदर त्यांनी क कटोरी ब्लाऊज टाक सांगितला होता कट करण्यासाठी, पण नंतर ऐन टायमाला मग त्या म्हणल्या की मला फोर टक्स ब्लाऊज हवा आहे. तर मग तो कटोरी ब्लाऊजचा पॅटर्न मी बांधून ठेवला आणि फोर टक्स ब्लाऊज कटिंग करायला घेतले. आता फोर टक्स ब्लाऊज हे आज तर त्यांनी आणून दिलेलं होतं, कारण त्या म्हटल्या की मी स्वतः अस्तर आणते, तर मग जे अस्तर आणून देतात त्यांना मी हा म्हणत असते, द्या तुम्ही पण द्या, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी फक्त कटिंग स्टिचिंग करून देईल. तर मग अशा पद्धतीने कुणी कुणी आणतं, पण काय करतं कस्टमरना अस्तर आणण्यासाठी चिंगूसपणा खूप जास्त करतात. कारण काय होतं, तुम्ही दहा वीस मीटर अस्तर कमी आणता. आता त्यांनी ऐंशी पॉईंट अस्तर आणलं, अडोतीस माप आहे छातीचं चेस्टचं आणि उंची पण पंधरा इंच आहे पूर्ण, जसं की तयार उंची चौदा इंच आणि भाईसुद्धा साडेपाच इंच आहे आणि फोर टक्स ब्लाऊज आहे. तर ऐंशी पॉईंटमध्ये कसं होईल तुम्हीच सांगा. चला असो, असं प्रॉब्लेम्स आपल्याला सहन करावे लागतात आणि जसं म्हणेन तसं आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. चला तर मग कसं आहे वाटला माझा व्हिडिओ कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक करा.